हा एवढं एवढा कलर मिक्स केला
कुठं जाणार आहे पवायला तू?
मी लोणावळा.
आणि एवढीशी टिंब टिंब नाही ती तेवढे.
कधी जाणार आहे?
ट्रिपला ग.
पाठवन ना तुला, पण पवा पाण्यात नाही जायचं.
पाण्यात तेवढं तात्पुरतं येतं, एवढं नाही.
हा, आणि पवायला येत असेल तर पोहायला येतं बोलायचं, कळलं?
तेच तात्पुरतं आहे.
हा
सा- तसे मित्र नाही सगळे येतं काय ढकल याला, तसे नाही समजून घेणारे.
हा. तुला सांगू, लहान होते मी, लहान नाही जरा मोठीच होते, तर पोहायला येत नव्हतं मला. पोहायला म्हणजे एवढे लवकर नव्हते शिकले मी पोहायला. पण मी असंच पाण्यात विहिरीत उतरू द्यायना मला, म्हणून म्हणलं नाही मला पण पोहायला येतं. तुला पोहायला येतं का? म्हणलं हा मला पण पोहायला येतं. आणि दिलं ढकलून मित्रांनी मला विहिरीमध्ये. पण पोहायला येत नव्हतं, खोटी बोलले होते मला पोहायला येतं म्हणून. कसलं पोहायला येतं तेव्हा त्यांनीच काढलं परत.
खोटं बोलल्यावर मग.
त्याच्यासाठी ना कधी खोटं नाही बोलायचं की मला पोहायला येतं म्हणून.
काय बोललेले तू? वाच वाच.
काय बोलता येतंय, गट काय खात बसले विहिरीमध्ये, गेलते अर्ध्यात पार. किती मोठी विहीर होती आणि बोलले मला पोहायला येतं, कारण की मला विहिरीत उतर लय जण होते पोहायला, विहिरीत उतरूच देत नव्हते. मला फक्त पायरीवर बसायचं होतं, जास्त पोहायला येत नव्हतं ना, फक्त पायरीवर बसायचं होतं मला. पण ते जाऊ उतरूच देत नव्हते विहिरीमध्ये. म्हणलं मला येते पोहायला, येतं का म्हणजे तुला पोहायला? दिलं ढकलून मला विहिरीमध्ये.
एक भूताची स्टोरी आहे का?
हा मी
हा बोल.
आहे.
आ
भूताची स्टोरी काय माहिती?
नाही, भूताची टोरी नाही, मला भूताची भीती वाटते.
माहिती.
काय?
त्यासाठी पोहायला येत असेल तर येतं म्हणायचं, आणि पाण्यामध्ये उतरायचं नाही, पाण्याची लय भीती वाटते बाबा मला. मला पोहायला येत असेल मी पाण्यामध्ये जास्त उतरत नाही. तुला सांगू, तुझ्या एवढे होते तेव्हापासून मी पोहायला शिकले होते.
मला येत म्हणजे एवढं.
दादा,
मी कसल्या पण तलावात उडी मारायची, तरी पण मला आता भीती वाटते की इतके दिवस झाला मी पोहले नाही, मला येईन की नाही म्हणून. पाण्यामध्ये कधी उतरायचं नाही.
पण ते पावलेलं ते विसरत नाही ना कधी, म्हणजे शिकलो तर.
नाही विसरत नाही कधी, पण ज्याला पोहता येतं ना त्यानेच पाण्यात उडी टाकायची.
तेच तर मला शिकायचं, म्हणजे कधी आली आड.
हा, शिकवण शिक हा शिकवण, मी शिकवण तुला.
ते पूल मध्ये इथं जाऊ मग कालीत असलं हे.
नाही एकट्याने नाही, पोहणार माणूस कोणीतरी पाहिजे शिकवणार.
अरे ते स्विमर्स असतात तिथं शिकवतात ते, असं नाही. अच्छा ते को सीखने का जाडू, तसं नाही.
हम्म. पाठवेन तुला मी.
तिथं काय माहित महिन्याची का गरमीचा मोसम पण चालू आहे.
तू नाही, तू काय महिन्याचा. हम्म.
फायदा उचलतो बोलला.
तुला मी सांगू, तू मगाशी बोलला ना मला की मला पोहायला येतं म्हणून, हम्म? तेव्हाच तुला बोलणार होते, असं बोलू नको.
नॉर्मल आहे ग.
हा, असं बोलू नको पोहायला येतं म्हणून. मित्र कसे असते, अरे रोशनला पोहायला येतं, दे ढकलून ह्याला, असं असतं.
ए, तसे नाही.
त्यासाठी मला पाण्याची लय भीती वाटते. पाण्यात पोहायला येत येत असेल तरच उतरायचं.
पहिले मला बी येत बा.
मला नाही येत.
त्या पूल मध्ये टाकला अंतर्गत हाडके नुसते.
हम्म. जास्त नाही पाण्यात शिरायचं. मी गावाला होते ना, तुला सांगू, गावाला होते ना मी, तो मोठा बंधारा आहे का आपला,
माझे तर मीरा दत्तरातले ना तीनच मित्र आहेत.
हम्म.
त्याच्याहून उड्या टाकायचे मी खालच्या खाली.
ते लय खोल आहे.
दादा.
मग वरून पुलावून उड्या मारायचे.
अच्छा अच्छा, ते तेवढं खाली.
पुलावून खाली पाणी होतं सगळं त्याच्याहून. पण आता मला वाटतं किती वर्ष झालं पवलेली विसरले की काय, मला येतंय की नाही.
मी गावाला जायचं, आपण मी बोलायचो पाण्यात जाऊ का नाही का बोलायचं.
हा, नाही ते खड्डे पडले होते ना सगळे.
आता.